मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जीवनपट आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात पाहणार आहोत. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय संविधानाचे शिल्पकार आणि स्वतंत्र भारताचे पहिले न्यायमंत्री होते. ते प्रमुख कार्यकर्ता आणि समाजसुधारक होते. डॉक्टर भीमराव आंबेडकरांनी दलितांच्या उत्थानाकरता आणि भारतातील मागासलेल्या वर्गाच्या प्रगतीकरता आपल्या संपूर्ण जीवनाचा त्याग केला. डॉक्टर आंबेडकर दलितांचा उद्धारकर्ता म्हणून प्रसिद्ध तर आहेच, परंतु आज समाजात दलितांना जे काही स्थान आहे त्यांचे संपूर्ण श्रेय डॉक्टर भीमराव आंबेडकर यांना जातं. यांच्याविषयी दोन ओळी काव्यात्मक सांगता येतील. देशप्रेमाने ज्यांनी स्वतःच्या विश्रांतीचा त्याग केला, माणसाला स्वाभिमान शिकवला. देशप्रेमाने ज्यांनी स्वतःच्या विश्रांतीचा त्याग केला, माणसाला स्वाभिमान शिकवला, ज्यांनी आम्हाला संकटाशी सामना करणे शिकवले, असा या आकाशात एकमेव तारा बाबासाहेब हे होते. असा या आकाशात एकमेव तारा बाबासाहेब होते. तर मित्रांनो, आता पाहूया यांच्याविषयी थोडक्यात माहिती. यांचे संपूर्ण नाव आहे डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णवमध्ये झाला होता. यांचे जन्मस्थान होते महू, इंदोर, मध्य प्रदेश. वडिलांचे नाव रामजी मालोजी सकपाळ, आईचे नाव भीमाबाई मुरादकर. पत्नी, पहिल्या पत्नीचं नाव रमाबाई आंबेडकर. एकोणीसशे सहा ते एकोणीसशे पस्तीस या दरम्यान त्या होत्या. दुसऱ्या पत्नीचं नाव आहे सविता आंबेडकर. एकोणीसशे अठ्ठेचाळीस ते एकोणीसशे छप्पन हा कालावधी त्यांच्या जीवनाचा होता. यांचं शिक्षण जे आहे ते एल्फिन्स्टन हायस्कूल, बॉम्बे विश्वविद्यालय, एकोणीसशे पंधरा एम ए अर्थशास्त्र, एकोणीसशे सोळामध्ये कोलंबिया विश्वविद्यालयातून पी एच डी, एकोणीसशे एकवीसमध्ये मास्टर ऑफ सायन्स आणि एकोणीसशे तेवीसमध्ये डॉक्टर ऑफ सायन्स. यांनी कोणते कोणते संघ स्थापन केले होते? समता सैनिक दल, स्वतंत्र श्रम पार्टी, अनुसूचित जाती संघ, राजनीतिक विचारधारा समानता. प्रकाशित पुस्तके किंवा लेख वगैरे कोणते होते तर अस्पृश्य आणि अस्पृश्यता यावर निबंध, जाती का विनाश, विजाची प्रतिज्ञा अशी वेगवेगळ्या गोष्टी त्यांनी पुस्तकरूपात लिहिलेल्या होत्या. त्यानंतर यांचा मृत्यू हा सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन या रोजी झाला होता. भीमराव आंबेडकर यांनी सामाजिकदृष्ट्या मागासलेल्या वर्गाच्या निराशेला दूर तर केलेच आणि त्यांना समानतेचा अधिकारसुद्धा मिळवून दिला. आंबेडकरांनी सतत जातीपाताच्या भेदभावाला संपवण्याकरता कठोर असे परिश्रम केले. भारतीय समाजात जातीपातीच्या भेदभावांमुळे पसरलेल्या दुराचाराला संपवण्यात आपली मोलाची भूमिका त्यांनी बजावली. जातीपातीच्या भेदभावाने भारतीय समाजाला संपूर्णतः विस्कळीत आणि अपंग बनविले होते. त्याला पाहता आंबेडकरांनी दलितांच्या हक्काची लढाई लढली आणि देशातील सामाजिक स्थितीत बऱ्याच प्रमाणात बदल केला. भीमराव आंबेडकरांचे प्रारंभिक जीवन हे कशा स्वरूपाचे होते? तर डॉक्टर भीमराव आंबेडकरांचा यांचा जन्म भारतातील मध्य प्रांतात झाला होता. बाबासाहेब चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णवला मध्य प्रदेशातील इंदोरजवळ महू येथे रामजी मालोजी सकपाळ आणि भीमाबाई या दाम्पत्याच्या पोटी जन्माला आले. जेव्हा आंबेडकरांचा जन्म झाला त्यांचे वडील इंडियन आर्मीत सुभेदार होते आणि त्यांची नेमणूक इंदोर येथे झालेली होती. तीन वर्षानंतर अठराशे चौऱ्याण्णवला त्यांचे वडील रामजी मालोजी सकपाळ निवृत्त झाले आणि संपूर्ण कुटुंब महाराष्ट्रातील साताऱ्यात स्थानांतरित झाले. भीमराव आंबेडकर आपल्या आई-वडिलांचे चौदावे आणि शेवटचे अपत्य होते. ते आपल्या कुटुंबातील सर्वात छोटे सदस्य असल्याने सगळ्यांचे लाडके होते. भीमराव आंबेडकर महाराष्ट्रातील marathi परिवाराशी संबंधित होते आणि त्यांचे मूळ गाव रत्नागिरी जिल्ह्यातील आंबवडे हे आहे. महार जातीतील असल्याने त्यांच्यासोबत सामाजिक आणि आर्थिक स्वरूपात मोठा भेदभाव केला जात असे. इतकेच नाही तर दलित असल्याने उच्च शिक्षण घेण्याकरता देखील त्यांना फार संघर्ष करावा लागला. तरीही त्यांनी सगळ्या कठीण परिस्थितीवर मात करत उच्च शिक्षण प्राप्त केले आणि जगासमोर स्वतःला सिद्ध करून दाखवले. डॉक्टर आंबेडकर यांचे शिक्षण कशा स्वरूपाचे होते? तर बाबासाहेबांचे वडील आर्मीत असल्याने त्यांना आपल्या मुलांकरता शिक्षणात मिळणाऱ्या या विशेषाधिकाराचा फायदा झाला. परंतु दलित असल्याने शाळेत देखील जातीगत भेदभावाला त्यांना सामोरे जावे लागले. त्यांच्या जातीच्या विद्यार्थ्यांना वर्गात बसण्याची, शाळेतील पाणी पिण्याची परवानगी नव्हती. शाळेचा चपराशी त्यांना वरतून हातावर पाणी टाकून पिण्यास देत असे. जर चपराशी सुट्टीवर असला तर त्या दिवशी या मुलांना पाणी पिण्यास देखील मिळत नसे. या सर्व अन्यायांना सहन करत देखील बाबासाहेब उच्च विद्याभूषित झाले आणि संपूर्ण जगभरात त्यांनी नाव कमावले. बाबासाहेबांनी आपले प्राथमिक शिक्षण दापोलीत घेतले. त्यानंतर मुंबईत एल्फिन्स्टन हायस्कूलला प्रवेश घेतला. अशा पद्धतीने शिक्षण घेणारे ते पहिले दलित ठरले. एकोणीसशे सातला त्यांनी मॅट्रिकची डिग्री मिळवली. यावेळी एक दीक्षांत समारोह देखील आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात भीमराव आंबेडकरांच्या प्रतिभेने प्रभावित होऊन श्री कृष्णाजी अर्जुन केळुसकर या शिक्षकांनी त्यांना स्वतः लिहिलेले बुद्धचरित्र हे पुस्तक भेट स्वरूपात दिले. पुढे बडोदा नरेश सयाजीराव गायकवाड यांची फेलोशिप मिळाल्याने बाबासाहेबांनी आपले पुढचे शिक्षण सुरू ठेवले. बाबासाहेबांना लहानपणापासूनच अभ्यासाची रुची होती आणि ते एक हुशार आणि कुशाग्र बुद्धीचे विद्यार्थी होते, म्हणून ते आपल्या प्रत्येक परीक्षेत चांगल्या गुणांनी यशस्वी होत गेले. एकोणीसशे आठला डॉक्टर भीमराव आंबेडकरांनी एल्फिन्स्टन कॉलेजला प्रवेश घेऊन पुन्हा इतिहास घडवला. उच्च शिक्षणाकरता कॉलेजला प्रवेश घेणारे ते पहिले दलित होते. त्यांनी एकोणीसशे बाराला मुंबई विश्वविद्यालयातून पदवी परीक्षा उत्तीर्ण केली. संस्कृत शिकण्यास विरोध झाल्याने ते फारसी भाषेतून उत्तीर्ण झाले. या महाविद्यालयातून त्यांनी अर्थशास्त्र आणि राजनीती विज्ञान या विषयातून पदवी प्राप्त केली. फेलोशिप घेऊन अमेरिकेतील कोलंबिया विश्वविद्यालयात त्यांनी प्रवेश घेतला. भीमराव आंबेडकरांना बडोदा राज्य सरकारने आपल्या राज्यात रक्षामंत्री बनविले, पण तेथे देखील जाती भेदभावाने त्यांनी पाठ सोडले नाही आणि त्यांना बऱ्याचदा अपमानाला सामोरे जावे लागले. त्यांनी बराच काळ या ठिकाणी काम केले नाही, कारण त्यांना त्यांच्या अंगभूत प्रतिभेकरता बडोदा राज्य शिष्यवृत्तीने सन्मानित करण्यात आले होते. त्यामुळे त्यांना न्यूयॉर्क येथे कोलंबिया विश्वविद्यालयात उच्च पदवी प्राप्त करण्याची संधी मिळाली. आपल्या शिक्षणाला पुढे सुरू ठेवण्यासाठी एकोणीसशे तेराला ते अमेरिकेत निघून गेले. एकोणीसशे पंधरा साली आंबेडकरांनी अमेरिकेतील कोलंबिया विश्वविद्यालयातून समाजशास्त्र, इतिहास, दर्शनशास्त्र, मानवविज्ञान यासोबत अर्थशास्त्रातून एम एची मास्टर डिग्री प्राप्त केली. यानंतर त्यांनी प्राचीन भारताचे वाणिज्य यावर संशोधन केले. एकोणीसशे सोळा साली अमेरिकेतील कोलंबिया विश्वविद्यालयातून आंबेडकर यांनी पी एच डी प्राप्त केली. त्यांच्या शोधप्रबंधाचा विषय होता ब्रिटिश भारतात प्रांतीय वित्त यांचे विकेंद्रीकरण. फेलोशिप संपल्यानंतर त्यांना भारतात परतावे लागले. ब्रिटन मार्गे ते भारतात परत येत असता School of Economic and Political Science यात एम एस सी आणि डी एस सी व विधी संस्थानात बार ॲट लॉ करीत त्यांनी आपले रजिस्ट्रेशन केले आणि मग ते भारतात परतले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पहिला विवाह एकोणीसशे सहा रोजी झाला होता. रमाबाई यांच्यासोबत तो झालेला होता. त्यांचा एक मुलगा ज्याचे नाव यशवंत असे होते. एकोणीसशे पस्तीस साली रमाबाईंचे दीर्घ आजाराने निधन झाले. एकोणीसशे चाळीस साली भारतीय संविधानाचा मसुदा पूर्ण केल्यानंतर डॉक्टर आंबेडकरांना देखील अनेक आजारांनी ग्रासले होते. त्यामुळे त्यांना रात्री झोप येत नसे, नेहमी पाय दुखायचे. मधुमेहाची समस्या फारच वाढल्याने त्यांना इन्शुलिन घ्यावे लागायचे. उपचाराकरता ते मुंबईला गेले तेव्हा पहिल्यांदा त्यांची भेट एक ब्राह्मण समाजाच्या डॉक्टर शारदा कबीर यांच्याशी झाली. त्यानंतर दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला व एकोणीसशे अठ्ठेचाळीसला दोघेही विवाहबंधनात अडकले. लग्नानंतर डॉक्टर शारदा यांनी आपले नाव बदलून सविता आंबेडकर असे ठेवले. डॉक्टर आंबेडकर एकोणीसशे चौपन्न एकोणीसशे पंचावन्न या वर्षामध्ये आपल्या प्रकृती अस्वास्थ्यामुळे फारच चिंतित होते.
मधुमेह, अस्पष्ट झालेली दृष्टी यासारख्या अनेक आजारांमुळे त्यांची तब्येत खालावत गेली. दीर्घ आजारामुळे सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी दिल्लीतील आपल्या घरी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. बौद्ध धर्म स्वीकारल्यामुळे त्या धर्माप्रमाणे त्यांच्यावर अंतिम संस्कार करण्यात आले. त्यांच्या अंतिम दर्शनाकरता व अंत्ययात्रेत सहभागी होण्याकरता प्रचंड प्रमाणात जनसागर हा उसळला होता. तर मित्रांनो, अत्यंत कठीण परिस्थितीत यांनी आपल्या समाजासाठी, आपल्या भारत देशासाठी अप्रतिम असे कार्य केलेले आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपण जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.